गोव्यात सुरू असलेल्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीमध्ये आज चौथ्या दिवशी प्रतिष्ठेच्या आय सी एफ टी युनेस्को गांधी पदकाचा वितरण समारंभ होणार आहे सहिष्णुता समावेशकता आणि सामाजिक सौहार्द या गांधीजींच्या मूल्यांचा पुरस्कार करणाऱ्या चित्रपटाला हा सन्मान दिला जातो यंदा अनुपम खेर यांच्या तन्वी द ग्रेट या चित्रपटाला या पदकानं सन्मानित करण्यात येणार आहे आज अनुपम खेर यांचा मास्टर क्लास देखील होईल हार मानणं हा पर्याय असू शकत नाही या विषयावर हा मास्टर क्लास असेल त्याबरोबरच इतर भरगच्च कार्यक्रम आणि संगीत यांची पर्वणी देखील आजच्या दिवसभरात इफ्फीमधल्या उपस्थितांना मिळेल दरम्यान इफ्फीमध्ये काल तिसऱ्या दिवशी मनोरंजन क्षेत्राशी संबंधित तीन महत्त्वाचे सामंजस्य करार करण्यात आले राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ आणि मेलबर्न भारतीय चित्रपट महोत्सव यांच्यातला करार महोत्सवातल्या आदानप्रदानासाठी महत्त्वाचा ठरेल त्याशिवाय आय आय सी टी आणि डेकिन विद्यापीठ यांच्यात चित्रपट शिक्षणविषयक करार झाला पी व्ही आर आयनॉक्स आणि माइंड ब्लोईंग फिल्म्स या कंपन्यांमध्ये झालेल्या करारामुळे ऑस्ट्रेलियातल्या भारता चित्रपटांना भारतात चित्रपटगृह उपलब्ध होणार आहे केंद्रीय जनसंवाद विभागानं या महोत्सवात लोकनृत्याचं आयोजन केलं लो होतं सोळा राज्यांची विविध लोकनृत्य यावेळी सादर करण्यात आली इफ्फी दरम्यान दूरदर्शन आणि वेव्ज ओ टी टी यांनी आयोजित केलेल्या इफ्फी एस्टाचं उद्घाटनही झालं अभिनेते अनुपम खेर उस्ताद एम एम किरवाणी अभिनेत्री अॅम्ही बरुआ यांच्यासह दूरदर्शनचे महासंचालक के सतीश नंबुद्रीपाद उपस्थित होते दूरदर्शननं अनेक कलावंतांना पहिलं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं असं अनुपम खेर यावेळी म्हणाले तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे नो रोजी आपल्या